सातमुखी रुद्राक्ष. सातमुखी रुद्राक्ष ज्योतिष शास्त्रानुसार अनेक लाभदायक मानले जाते. याचे सेवन किंवा धारण केल्यास आर्थिक, मानसिक, आरोग्य आणि आध्यात्मिक क्षेत्रात अनेक शुभ परिणाम मिळतात. मुख्य फायदे. आर्थिक समृद्धी व स्थिरता. सातमुखी रुद्राक्ष आर्थिक जीवनात स्थिरता आणतो. व्यवसाय, नोकरी व गुंतवणुकीत लाभ मिळतो व अचानक आर्थिक हानीपासून संरक्षण मिळते. लक्ष्मी कृपा. हे रुद्राक्ष धारण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते व दारिद्र्य दूर होतं, वैभव व सुखसमृद्धी मिळते. शनी ग्रहाचे दोष शमवते. शनी साडेसाती, धिया किंवा शनी संबंधित त्रास यावर याचा उपयोग होतो. मानसिक बेचैनी व भीती कमी होते. नकारात्मक ऊर्जा व शत्रूपासून संरक्षण. व्यक्तीच्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा तयार करते आणि वाईट दृष्टी, शत्रू किंवा वाईट शक्तींपासून बचाव करते. आरोग्य फायदे. हाडे, सांधे, सायनस, स्नायू, पचन आणि मज्जासंस्था यांच्याशी संबंधित त्रास कमी होतात, तसेच रोग प्रतिकारशक्ती वाढवते. मानसिक शांती व आत्मविश्वास वाढवते. तणाव, चिंता, भय यापासून मुक्ती मिळते. मन शांत होते व आत्मविश्वास वाढतो. करिअर व व्यवसायात यश. करिअर, व्यवसाय किंवा प्रशासकीय कामात प्रगती, नवे संधी निर्माण होतात व यश मिळते. हे फायदे धार्मिक विश्वासावर आधारलेले आहेत. योग्य नियम, मंत्र व श्रद्धेने धारण केल्यास अधिक लाभ मिळतो. ज्योतिष विशारद विद्या उपाधे पाटील.